हॅलो फ्रेंड्स, श्रेयाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण छान अशी तंदूर रोटी आणि पनीर मसाला घरी कसा बनवायचा हे बघतोय. आणि ही जी तंदूर रोटी आहे ती आपण गॅसवर बनवलेली आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि उशीर न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये 3 मीडियम आकाराचे टोमॅटो, थोड्याशा 6 ते 7 लाल बेडगी मिरची सुकी आणि 1 मूठ काजू घातलेत आणि हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे. छान पाण्यात पाणी खळखळून उकळून घ्यायचे म्हणजे ते शिजतं व्यवस्थित. आणि पनीर जे आहे ते मी ट्रायंगलमध्ये कट करून घेतलं आहे. तर साधारणपणे 5 ते 7 मिनिटात हे छान शिजतं. जेव्हा ते शिजतं तेव्हा टोमॅटो जे आहेत त्याचं साल असं बाजूला व्हायला लागतं आणि टोमॅटो जेव्हा आपण शिजायला टाकणार आहे तेव्हा त्याला एक मागच्या साईडने कट मारायचा आहे, जेणेकरून त्याचं साल काढायला सोपं होतं. तर टोमॅटो शिजून होईपर्यंत मी इकडे कांदा उभा स्लाइस करून घेतला होता. जवळपास 2 मोठ्या आकाराचे कांदे मी इथे कट करून घेतलेत आणि जे प्रमाण मी इकडे वापरते या प्रमाणाने जर आपण भाजी बनवली तर 3 माणसं पोटभरीने खाऊ शकतात एवढी भाजी तयार होणार आहे. तर कांदा आपल्याला छान असा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यात मी थोडंसं लसूण आणि आलं घातलं आहे. तर लसूण आणि आलं या स्टेजला घातल्यावर आपण नंतर याच्यामध्ये पेस्ट नाही वापरणार आहे. या स्टेजला मी आलं आणि लसूण याच्यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे छान असं परतून झालं गोल्डन ब्राऊन, कांद्याचा सगळा कच्चापणा निघून गेला की याला पॅनमधून काढून घ्यायचे आणि थंड व्हायला एका प्लेटमध्ये ठेवायचे. तर जोपर्यंत कांदा थंड होतोय तोपर्यंत आपण पनीरला थोडंसं सॉटे करून घेऊ. तर असं ट्रायंगलमध्ये कट केलेलं पनीर आणि पॅनमध्ये तेल घातले आणि याला छान असं 4 मिनिट आपण परतून घेणार आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जातो आणि पनीर थोडंसं सॉफ्ट पण होतं. तर दोन्ही बाजूंनी सर्व पनीर आपण परतून घेतले, त्याचा कलर देखील बदलला आहे आणि हे पनीर आता आपण काढून घेतले साईडला. पनीर थंड होतंय आणि आपले टोमॅटो जे आहेत ते पण शिजून थंड झालेत आणि कांदा पण थंड झाला आहे. तर आता आपण हा कांद्याची पेस्ट करून घ्यायची, छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची याची मिक्सरला अशा पद्धतीने. आणि आता आपण लगेचच भाजीला फोडणी देतोय. 3 आपल्या तेलाच्या किटलीमध्ये ज्या पळ्या असतात त्या तीन भरून मी तेल घेतले. त्याचबरोबर मी इकडे रेडीमेड पनीर मसाला वापरला आहे 2 चमचे, थोडीशी हळद, थोडीशी धनेपूड आणि थोडंसं लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर. आता इकडे मी गॅस बंद केला होता मध्येच, कारण की तेल गरम झालं होतं. या स्टेजला आपल्याला तेल कडकडीत गरम नको आहे, तेल थोडंसं हलकंसं गरम झालं की मसाले घालायचे आणि छान परतायचे.
मसाले छान परतले की त्याच्यात कांद्याचं पेस्ट जे बनवले ते घालायचं. आता गॅस बंद करायचं कारण एवढंच मध्येच की आपण पनीरची भाजी बनवतोय, हॉटेल स्टाईल बनवतोय, याच्यामध्ये अजिबात गडबड व्हायला नको आणि मसाले अजिबात करपायला नको. त्यामुळे नाहीतर जर तेल चांगलं गरम झालेलं असेल तर काय करायचं, सगळे मसाले एका वाटीत घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचे, त्याचं छान मिश्रण बनवायचे आणि मग ते तेलात घालायचे, म्हणजे मसाले जळत नाहीत. आता जे टोमॅटो आपण शिजून घेतले होते त्याचे साल काढून घेतलेत आणि ज्या मिरच्या शिजवल्या होत्या त्याच्या पण साल काढून घेतलेत आणि याची आपण पेस्ट करून घेणार आहे. कांदा चांगला परतून होतोय तोवर ही पेस्ट करून घेऊन घ्यायची आपल्याला. मग आपण याच्यात कांद्यानंतर ही पेस्ट ॲड करणार आहे. तर त्याचबरोबर मी यातले काजू पण बाजूला काढून ठेवलेत, याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता अशा पद्धतीने मी पेस्ट करून घेतली टोमॅटो आणि बेडगी मिरचीची. आणि हे बघा कांद्याला छान तेल सुटले, कांदा मसाले छान परतले गेलेत. आता याच्यामध्ये आपण हे टोमॅटोचं प्युरी जी बनवली ती घालून घ्यायची. बघा पनीरची भाजी बनवताना कधीही कांदा आणि टोमॅटो कच्चा घालायचा नाही, त्यामुळे त्याची चव पूर्णपणे बदलती. आणि आपण जी भाजी बनवतोय ही आपण स्वीटवाल्या ग्रेव्हीची भाजी बनवतोय, थोडीशी स्वीट जी ग्रेव्ही असते पनीरची, तो जो पनीर मसाला असतो तो बनवतोय. तर टोमॅटोलासुद्धा आपण टोमॅटोची प्युरी टाकल्यानंतर झाकून ठेवून याला परतवले तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर आता आपण जे काजू शिजवले होते त्या टोमॅटोसोबत आणि मिरचीसोबत त्याची पण मी छान अशी पेस्ट करून घेतली आणि ती घालून मिक्स करून घेतले. आणि या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये कोमट पाणी घालायचे. आपल्याला जितपत भाजी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तितपत आपल्याला पाणी घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. भाजी करताना मी एकदमच सगळी कोथिंबीर नाही वापरली, 3 टप्प्यात थोडी थोडी कोथिंबीर घातली आहे. आणि हे भाजीचे बघा फार शिंतोडे उडतात, त्यामुळे झाकण ठेवून छान अशी भाजी आपल्याला शिजून घ्यायची. जेव्हा हे प्युरी सगळी छान शिजते तेव्हा त्याच्यामध्ये पनीर ॲड करायचे आणि पनीर ॲड केल्यानंतर आपल्याला भाजीला झाकून ठेवून 7 ते 8 मिनिट मीडियम टू लो हीटवर शिजून घ्यायचे. फार हाय गॅसवर शिजवायची नाही आहे भाजी, जेणेकरून पनीर खाली चिटकणार नाही. आता हा मी नॉनस्टिकचा पॅन वापरला आहे, तुम्ही ॲल्युमिनियमची कढई वापरली तर जरा गॅस कमीच ठेवा. आता जोवर भाजी शिजून होती तोपर्यंत आपण रोटी बनवायला घेतली आहे. तर मैदा घेतला आहे साधारणपणे 2 छोट्या वाट्या, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पाणी घालून याला आपल्याला छान असा गोळा याचा बनवून घ्यायचा आहे, पिठाचा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे पीठ आपल्याला साधारणपणे चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं हार्ड ठेवायचं आहे.
आता खूप अशी डिटेल प्रोसेस दाखवू शकत नाही, खूप व्हिडिओ लांब होतो, त्यामुळे मी पटापट पीठ मळून घेतले. आणि हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला पीठ पाहिजे. पीठ जेवढं आपण छान मळून मळून घेऊ तेवढे पण आपल्या रोटी छान होतात, सॉफ्ट आणि कडक अशा. तर सुरुवातीला पाणी मळून घेतलं, पाणी घालून मळून घेतल्यानंतर पीठ हाताला चिटकू नये म्हणून तेल लावून मळवलंय पीठ, छान मळून मळून घेतले. वेळ असेल तर 10-1 मिनिट रेस्ट पण देऊ शकतो आपण पिठाला. आणि पीठ मळून होईपर्यंत आपली चमचमीत हॉटेल स्टाईल अशी पनीरची भाजी तयार झाली आहे. बघा किती सुंदर भाजी झाली आहे. आणि बेडगी मिरची वापरल्यामुळे याला कलर खूपच छान आलेला आहे. तर आता मी इकडे तुम्हाला मसाल्यांचं वगैरे सगळं प्रमाण परफेक्ट असं सांगितलं नाही. त्याचं होतं कसं, मी ही बनवली भाजी 3 माणसांसाठी. तुम्ही जर जास्त माणसांसाठी बनवली तर जास्त मसाले वापरा, कांदा आणि टोमॅटो आणि काजूचं प्रमाण पण जास्त घ्या. तर आता आपली भाजी शिजून झाली, भाजी उतरून ठेवली गॅसवरून आणि आता आपण इकडे रोटी बनवायला घेतली आहे. मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. ॲल्युमिनियमचा तवा घ्या किंवा लोखंडाचा पण घ्या, पण तवा हा तेलकट नसायला पाहिजे. तवा असा रखरखीत घासलेला पाहिजे. तेलाचा जर अंश असेल तव्याला तर रोटी आपली चिटकणार नाही आहे तव्याला, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि छान अशी रोटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शक्यतो फार मोठी नाही करायची आहे रोटी, तव्यावर आपल्याला गॅसवर भाजायची आहे, त्यामुळे एक मीडियम साईजची रोटी तयार करायची, जेणेकरून आपल्याला भाजायला फार वेळ लागणार नाही. तर अशी छान रोटी भाजून सॉरी आपण लाटून घ्यायची आहे. आणि रोटी लाटून झाल्यानंतर तिला आपल्याला एका बाजूने पाणी लावायचे व्यवस्थित आणि छान भरपूर पाणी लावायचे. आपण जेवढं पाणी लावू रोटीला, म्हणजे फार पण नाही लावायचे, मीडियमच लावायचे. छान पाणी लावल्यानंतर रोटी चिटकते आणि आपली रोटी पूर्ण भाजून होईपर्यंत पडत नाही तव्यावरून खाली, आणि त्याचबरोबर तिची तव्याकडची जी बाजू आहे ती करपतसुद्धा नाही. तर तव्यावर रोटी टाकून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तवा उलटा करून ही रोटी भाजायची आहे. इकडे सगळ्यात महत्त्वाची टिप सांगते तुम्हाला, रोटी भाजवायला अजिबात गडबड करायची नाही मैत्रिणींनो. छान कमी गॅसवर रोटी भाजून घ्यायची. आता आपल्याकडे घरी तंदूर अवेलेबल नसतं म्हणून आपण हा जुगाड केलेला आहे गॅसवर रोटी बनवण्याचा. त्यामुळे आपल्याला ही रोटी छान अशा पद्धतीने उलटा तवा करून मस्त किचन वाट्यावर जर गॅस असेल तर मस्त खाली बसून घ्यायचे आणि अशी खालच्या साईडने बघायची रोटी कशी भाजते कशी नाही. तवा एका हातात ठेवायचा आहे आणि व्यवस्थित अशी सगळ्या बाजूंनी रोटी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर जवळजवळ आहे ना एक रोटी भाजायला 3 मिनटं लागतात आणि कमी गॅसवर भाजवायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण गॅसवर रोटी टाकतो ना तव्यावर, तर लगेच गॅस म्हणजे लगेच तवा उलटून भाजायला नाही घ्यायचा आहे. थोड्या वेळ त्याचं जे तव्याच्या साईडची जी अंग आहे रोटीचं ते भाजलं पाहिजे, त्याच नंतर आपल्याला तवा उलटा करायचा आहे. तर जवळजवळ 3 मिनिट भाजल्यानंतर बघा किती छान रोटी भाजली आहे. रोटी तव्यावरून चिटकलेलीच होती, पडलेली पण नाही आहे आणि मागून पुढून छान भाजली आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते, रोट्या छान भाजा, कारण की मैद्याच्या रोट्या आहेत, पोट दुखायला नको. कच्चा मैदा खाण्यात आल्यामुळं पोट दुखतं. तर आता पनीरची भाजी झाली आहे, रोटी पण तयार झाली आहे. मी ताट वाढायला घेतलं आहे. छान अशी चमचमीत हॉटेल स्टाईल पनीरची भाजी आणि रोटी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका छान अशा रेसिपीसोबत. बाय.